नमस्कार, आज मी बनवणार आहे पोहे आणि गूळ वापरून पौष्टिक असे लाडू. तर ते त्याचं साहित्य बघूया. हे लाडू ना तुम्ही लहान मुलांना पण आता सुट्ट्या पडल्या तर हे बनवून ठेवू शकता आणि लहान मुलांना पण असं देऊ शकता हे. तर त्यासाठी साहित्य पण नाही काही जास्त लागत, आपल्या घरातच असतं ते साहित्य. पोहे लागतात, जाडे पोहे, गूळ, शेंगदाणे आहेत, हे सुकं खोबरं आहे आणि 7-8 बदाम आहेत. बस एवढंच साहित्य आहे. या वाटीच्या प्रमाणाने मी 2 वाटी पोहे, 2 वाटी गूळ, 1 वाटी शेंगदाणे, 2 वाट्या सुकं खोबरं. हे सुकं खोबरं मी घरातलंच कापून असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि 7-8 बदाम आहेत. बस एवढंच साहित्य आहे. पोहे ना मी आता स्वच्छ साफ करून चाळून वगैरे घेतलेत आणि हे आता ना पोहे मी गरम करून घेते. पॅन ठेवला आहे. आपल्याला एकदम जास्त भाजायचे नाहीत, थोडे थोडे कुरकुरीत करून घ्यायचे.
हे लाडू आहेत ना आमच्याकडे ना कायम असे केलेले असतात, बनलेले असतात, घरात असतोच असतात हे लाडू.
कायम बनलेले असतात.
आणि पौष्टिक लाडू आहे ते, त्याच्यामुळे लहान मुलांसाठी बरे आहेत, चांगले आहेत, पौष्टिक आहेत. त्यात कार्बोहायड्रेट्स आहेत, फायबर आहे, प्रोटीन आहे शेंगदाण्यामध्ये भरपूरसं.
आणि कधीही खाऊ शकतात, मुलांना पण कधी देऊ शकता, याने काही त्रास नसतो.
होय, नाही, एनर्जीयुक्त लाडू आहे ते. एक लाडू खाल्ला, एक ग्लास पाणी पिलं तरी पोट भरू शकतं. संध्याकाळची चहा पिण्यापेक्षा, सकाळची चहा पिण्यापेक्षा हा लाडू एक खाल्ला ना तर पौष्टिक. तुम्हाला जमलं तर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करा आणखी बरेच काही, तरी पण चालेल, तरी आणखी पौष्टिक होईल ते लाडू.
त्याची जास्त लाल वगैरे करायचे नाही, तसे थोडेसे ना कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. अजून थोडेसे घेते भाजून, फक्त कुरकुरीत करायचे. हे आता भाजत आलेत, म्हणजे झालेत भाजून, मस्त असे कुरकुरीत झालेत, गरम आहेत, कुरकुरीत झालेत. आता मी हे काढून घेते. आता मी शेंगदाणे पण भाजून घेते तसेच.
आम्ही पूर्वी मुंबईला राहायचो ना, तेव्हा आई या लाडवांची ऑर्डर घ्यायची. मेथीचे लाडू, बेसनचे लाडू, डिंकाचे लाडू, पोह्यांचे लाडू. आता गावी आल्यापासून आम्ही काही ऑर्डर घेतलेली नाही आईनी, पण पूर्वी घ्यायची आई.
हो,
आता फक्त स्वतःपुरते घरातच करतो आपल्यापुरते आणि व्हिडिओ पुरते.
आता आम्ही घरातच करतो,
शेंगदाणे खूप पौष्टिक आहेत. पोहे, शेंगदाणे हे शरीराला एवढे पौष्टिक आहेत ना, प्रोटीन.
त्यात गूळ, खोबरं, सुकं खोबरं पण ना.
शेंगदाणे पण भाजून झाले छान, ते पण मी काढून घेते. आणि आता मी ना सुकं खोबरं पण भाजून घेते.
ते सुकं खोबरं किती वाट्या घेतले? एक, दीड, दोन?
2 वाट्या.
2 वाट्या.
2 वाट्या खोबरं पण असं थोडं थोडं भाजायचं, जास्त असं लाल वगैरे करायचं नाही. खोबरं पण आता भाजून झालं आहे.
हे लाडू आई किती दिवस टिकतात?
हे 1 महिना टिकू शकतात.
आता आपण थोडेच करतो, थोडेच करणार.
आता आपण मी थोडेच ते दाखवण्यासाठी करते थोडे, नाहीतर आपण मी 1-1 किलोचे बनवून ठेवते. आता मी थोडेसे दाखवण्यासाठी थोडे बनवते. आता मी बदाम पण एक गरम करून घेतले. आता मी थोडे ते बदाम आणि थोडे शेंगदाणे थोडेसे क्रश करून घेणार आहे, जाडसर अशी बरळ बरळ करून.
शेंगदाणे आपण साली सकट वापरणार.
हा, सालीसकटच वापरते मी शेंगदाणे.
ज्याला नको असेल साल बाबा काढायची असेल तर काढू शकतात ना?
काढू शकता हो, पण सालीसकट छान लागतात सालीसकट पण असं काय फरक पडत नाही. आता मी अशी बरड करून घेतली, ते घेते काढून डिशमध्ये. आता मी पोहे ना एकदम असे बारीक करून घेते. पोहे मस्त असे बारीक करून घेतलेत, मस्त छान कुरकुरीत होतात आणि लाडू पण खायला ना कुरकुरीत लागतात. आता मी शेंगदाणे पण बारीक करून घेते. शेंगदाणे पण मस्त बारीक करून झाले. आता मी सगळं ना एकत्र करून घेते. सुकं खोबरं पण त्यातच टाकते. आता अर्धा चमचा मी वेलची आणि जायफळाची पूड टाकते. आपल्याला गूळ पण यातच टाकून घ्यायचा आहे.
गूळ कोणतंही वापरलं तरी चालतं का?
हो, कोणतंही वापरलं तरी चालतं.
कारण का हल्ली काळा गूळ आणि ते प्रकार आहेत वेगवेगळे ना.
नाही, कोणतंही वापरलं तरी चालतं.
त्याच्यातून. अच्छा.
असं छान मिक्स करून घ्यायचं.
आता हे पुन्हा मिक्सरला लावायचं आपण.
हां, आता हे पुन्हा मिक्सरला लावायचं, मग ते सगळं एकजीव होणार. आता मी आहे ना थोडं थोडं मिक्सरला लावून घेणार. गुळाने कसं बाइंडिंग येतं, त्याच्यामुळे लाडू असा एकदम असा हे होतो, जवळ होतो.
टिकून राहतो म्हणजे असं चिटकतो, असं हे होत नाही, सुटणार नाही.
हां हां, सुटणार नाही. आता हे मी असं थोडं थोडं मिक्सरला बारीक करून घेते. हे आता बारीक करून घेतलं आहे मी छान असं. आणि शेंगदाण्यामध्ये पण तेल असतं आणि सुका खोबऱ्यामध्ये पण तेल असतं, त्याच्यामुळे ते छान असे वळले जातात. आता हे पण मी त्याच्यामध्ये एकत्र करते.
क्रश केलेले ना शेंगदाणे आणि बदाम.
क्रश केलेला बदाम. अजूनही तुम्ही काय ड्रायफ्रूट वगैरे हवं असेल तर टाकू शकता. तूप पण हवं असेल तुम्हाला तर तुम्ही त्याच्यामध्ये 2-4 चमचे तूप गरम करून पण टाकू शकता.
थोडं आणि ड्रायफ्रुट्स एक टाकू शकतो.
हो, हे असे वळले जातात आपोआप. असे मी बनवून घेते छान.
थोडेसे लाडू ओलसर झालेत ना असे, तेल असल्यामुळे,
हां, ओले वाटतात ना, तेल सुटलं ते खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं.
म्हणजे लगेच काय तुटणार नाही, राहणार व्यवस्थित.
नाही नाही, हे तुटणार नाहीत.
तर याची साधारण किती लाडू होतील?
ते बघते आता 20-25 तरी होतील, 20-25 तरी होतील.
तरी 25 तरी लाडू होतील.
एवढ्या साहित्यामध्ये 20 लाडू तयार झालेत. आता मी तुम्हाला एक मोडून पण दाखवते.
मस्त झालेत लाडू ना एकदम.
मस्त झालेत हां, छान. पोह्यांचे पौष्टिक असे लाडू तयार झालेत. आवडले ना तर तुम्ही नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.